आपल्या समोर आहे, बघूया काय म्हणतोय सायराज. माईक हँडओव्हर करते सायराजकडे.
माझे नाव सायराज संतोष फावडे. मी प्रियदर्शनी स्कूल मोशी इथे इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. आज आपण सर्वजण विद्यार्थी गुणगौरव व पारितोषिक समारंभानिमित्त जमलेलो आहोत. मी सर्वप्रथम हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला आहे ते विशाल जुन्नर सहकारी पतपेढीचे संचालक मंडळ, त्यांचे मनापासून आभार मानतो, जेणेकरून त्यांना आम्हा सर्व पारितोषिक देऊन सन्मान केला व आमचे मनोबल वाढवले, त्यासाठी मनापासून आभार. तसेच सर्व संचालक मंडळांना भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा व मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल मला खूप खूप आभार.
असतो आणि मी चौथीपासूनच यायचे या गुणगौरव समारंभासाठी. कोविडमुळे मागचे 2-3 वर्ष एकच बंद होतं. आणि माझी बहीण, ती आता छोटी आहे, चौथीत आहे, पाचवीपासून सुरू करतात, राईट? सो ती आता छोटी आहे, तिला यायचं होतं, पण ती जरा जास्त छोटी असल्यामुळे तिला आणता नाही आलं. पण thank you so much, तुम्ही हा कार्यक्रम ऑर्गनाईज करता आणि आम्हाला एक चान्स देता इथे येण्यासाठी. आणि फॉर सम what reasons मला छोटे आहेत, आता तो छोटा पोरगा होता त्यासारखेच त्यांनी पुढे येऊन जरा दोन शब्द बोलावे, because ते एवढा छान कार्यक्रम ऑर्गनाईज करतात अँड I think आपण त्यांना खरंच thank you म्हटलं पाहिजे यासाठी. Thank you so much for calling us here and giving us so much beautiful presents and encouraging more us. Thank you so much.